तुमच्यावर जर वेळ आली, तुमचा जर काही घातपात होण्याचा अंदाज दिसला, मी शांत बसा म्हणलं म्हणून शांत बसू नका, स्वतःचं स्वसंरक्षण तरी करा. मात्र एक महिनाभर सगळ्यांनी शांत राहा. कोण कोण काय काय करतोय ते बघू. कामात दोन सांगतो. पहिलं काम, जी जात जातीवाद करून मराठ्यांच्या अंगावर येईल त्या जातीचा त्यांचा नेता पुढच्या काळात कधीच निवडून येऊ द्यायचा नाही. जाहीर त्याचं नाव घेऊन त्याला विरोध करायचा. यांना सत्तेत नाही जाऊ द्यायचं. मग वेळ जर आली, आपला उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडल्याशिवाय शांत बसायचं नाही. नसता त्यानं त्याच्या जातीला समजून सांगायचं, जातीवाद होऊ देऊ नको म्हणून. दुसरं काम, शांतता याच्यासाठी आपल्याकडून आपल्याला जातीवाद नाही होऊ द्यायचा. ते ज्यावेळेस जातीवाद करतील त्यावेळेस ज्या लोकांनी आपल्याला सांगितलंय शांततेची भूमिका असली पाहिजे, आपण शांतपणाची भूमिका घ्यायची, ते घेणार नाहीयेत. त्यावेळेस आपल्याबद्दल कोणी कोणी चुका केल्या त्या माणसाला एकदा दाखवू आणि एक महिन्याच्या नंतर ठरवू काय करायचे ते. कारण सहनशीलता सहन करण्याच्या आम्हाला सुद्धा मर्यादा आहे. त्यांनी आव्हान केलं पाहिजे, झालं गेलं विसरून जा, निवडणुका झाल्यात, परंतु ते तसं करत नाहीयेत. बीड जिल्हा असो किंवा महाराष्ट्र असो, या संभाजीनगराच्या नगरीतून सांगतो, माझ्या मराठ्यांच्या माणसाला कोणाकडून धक्का लागता कामा नये, जबाबदारी तुमची आहे. पुन्हा आम्हाला म्हणू नका तुम्ही तिकडे का निघाला. मी एक महिना शांत बसणार, माझा मराठा समाजही शांत बसणार, पण जर या महिन्यात आमच्या मराठ्यावर अन्याय झाला तर माझ्या मराठा समाजाला चांगला माहिती आहे गुंडगिरीचे अड्डे उद्ध्वस्त करायचे कसे. तुम्ही आम्हाला जातीवादी ठरवता कसे? उपोषण शांततेत, तुम्हीच आमच्यावर हल्ले करणार, तुम्ही आमच्या विरोधात मोर्चे काढणार. क्रांती मोर्चे निघाले, मूक मोर्चे शांततेत होते, आम्हाला जातीवादी म्हणताय. प्रतिमोर्चे काढले कोणी?
कोण जातीवादी? माझा मराठ्यांचा हक्काचा असणारा आरक्षण मी मागतोय, त्याला विरोध केला कोणी? तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? त्याचं सोडून द्याव. ते कुणालाच न राहिला दिसला नाही तुम्हाला? आपल्या नादी लागल्यावर तसंच होत असतं. कारण मी एकदा मागा लागलो ना, दुमता तिमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही. म्हणूनच बाकीच्याला सांगतो, जातीच्या जीवावरती माझ्या मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला राजकारणातून कायम संपवील मी आणि माझा मराठा समाज सुद्धा. तुम्ही आज निवडून येताल, पडताल, तुम्हाला वाटत असेल होऊन गेलं, पुढे लगेच विधानसभा आहे. ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथं वेळ प्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग हटणार नाही. त्यामुळे आतापासून सावध राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या कामाला लागा, नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल. तो विकतोय कांदे सध्या. समाजानं काय करायचं आणि काय नाही करायचं हे आपलं फायनल ठरलंय. आपण सगळ्यांनी शांत राहायचंय, कोणी कोणावर टीका करायची नाही. आपल्यावर कोण पोस्ट करतोय, कोण वाद घडवून आणतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं. आणि आता निकाल लागल्याच्या नंतर कोणाचा जय जयकार करायचा नाही, पडणाराचा नाही आणि निवडून आलेलाचा नाही. माय बापा हो, त्या गुलालात माझ्या मराठ्यांना आनंद नाहीये. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरती आरक्षण देऊन गुलाल टाकायचा आहे, त्याच्यात आपल्याला आनंद आहे. आणि हे किती आलवे येऊ द्या, ते आपण घेणार आहे. एकजूट अशीच राहू द्या, एकजूट फुटू देऊ नका. जात मोठे करायचे, जातीचे लेकरं मोठे करायचे, यासाठी लढायचे. सगळे म्हणत होते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाहीत, मिळाला का नाही? थोडं राहिलं आता सगळ्या स्वारीची अंमलबजावणी, ती बी आणल्याशिवाय माग हटत नाही. शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. मला तर लय घाबरीत होते, तुम्हाला माहित आहे की नाही काय माहित. मला म्हणायचे ओबीसीतून जर आरक्षण मागितलं तर दंगली होत्या. म्हणलं कशामुळं? ते म्हणले ओबीसीतून तुम्ही आरक्षण मागू नका, वेगळं मागा. म्हणलं पण दंगली कशामुळे होत्या ते तर सांग. गोडीत येऊन म्हणायची बरं का, तसली टप्पर नाही आपल्याकडे यायची कोणाची.
ते म्हणायचे दंगली होत्या. म्हणलं कारण? ते म्हणले काय ओबीसीतून आरक्षण मागितलं की दंगली होत्या. एक अंदाजा लावला मी, इथून पाठीमागे सुद्धा असंच होत असावं सत्तर वर्षात. लढा यशस्वी व्हायला आला की भीती दाखवत असतील. मला एक सांगा माय बापा हो, तुम्हालाच प्रश्न विचारतो, दंगली होते न कसं काय? समजा तुमच्या नावावर पाच एकर जमीन आहे आणि त्यातली दोनच एकर जमीन तुम्ही खाताय, तीन एकर जमीन कुठे तुम्हाला माहितच नाही. तुमचे लेकरं उपाशी मारायला लागले तुमच्या हक्काची पाच एकर जमीन असून, पण काही दिवसानं महसूल विभागानं तुम्हाला ती जमीन मोजून दिली. त्यांनी सांगितलं तुमची पाच एकर जमीन सापडली, दोन एकर तुम्ही खाताय, ही तुमची तीन एकर ही तुम्ही घ्या. तुम्ही ती जमीन मागितली, ही जमीन माझी आहे दे. आता ज्याच्याकडे होती तो तुम्हाला काय म्हणला माहितीये का? जर ही जमीन घेशील तर भांडण होईल, दंगली होईल. मग तुम्ही सोडून देणार का आता? तसाच आरक्षणाचा कचका होता. ओबीसीत मराठ्याचं आरक्षण, ते म्हणले दंगली होतील, मागितलं. म्हणलं हो देव, दंगल कसली असती बघायची मला. दंगली झाल्या का? त्याचं कारण मराठ्यांचा हक्काचं आहे. दोनशे वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात मायबापा. मंडल कमिशननं ज्यावेळेस आरक्षण दिलं एका इंग्रजाच्या अहवालावर दिले. एकोणीसशे सदुसष्टला जे ओबीसीला आरक्षण दिलं फक्त एका शासन निर्णयावर दिलं. या मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असणाऱ्या शेकडो वर्षाच्या नोंदी आहेत, शेकडो वर्षाच्या. या भारत देशा देशावर सगळ्यात ओरिजिनल ओबीसी कोण असेल तर तो फक्त मराठा, कारण त्याच्या शासकीय नोंदी सापडल्या. तरी हे म्हणतात ओबीसी आरक्षणात येऊ नका, ओबीसी आणि मराठा वाद आहे. आमच्या नोंदी असून तुम्ही येऊ नका म्हणताय, याचा अर्थ जातीवाद तुम्ही करताय, आम्ही नाही. तुमच्या कोणत्या नोंदी सापडल्या? आमच्या तर नोंदी आहेत, तरी आम्हाला आरक्षण नाही. तुम्हाला माहित आहे याचा कधी वाईट परिणाम झालाय. माझा लाखांना मराठ्यांचा तरुण शिकलेला असताना सुशिक्षित बेकार म्हणून घरी पडलाय. साध्या साध्या कंपनीत त्याला काम करायची वेळ आली. आई बाबाला कंपनीमध्ये काम करायचं, राब राब शेतात राबायचं आणि मुलं शिकवायचे. या आरक्षणापायी त्या मुलाला नोकरी लागत नाहीये, त्याला उच्च शिक्षण घेता येत नाही. काय पाप केलंय माझ्या मराठ्याच्या पोरानं? त्याच्या हक्काचं आरक्षण असून देत नाही. नोकर भरतीमध्ये सुद्धा भरती झालेल्या मराठ्यांची भरती होत नाहीये, त्यांना केंद्रीय कॉलेज मिळत नाहीत.
हक्काचं आरक्षण असून ज्या मुलानं स्वप्न बघितलं, ज्या बापानं स्वप्न बघितलंय माझं लेकरू अधिकारी होईल, या आरक्षणापायी त्या बापात आणि त्या लेकराच्या स्वप्नाची सुद्धा राखरांगोळी झाली. आरक्षणाची किंमत एका टक्क्या हुकलेल्या लेकराला विचारा, ते घरी रडत येतं त्यावेळेस कळताय आरक्षणाची काय किंमत आहे. ज्या आई बापानं कर्ज काढून लेकरं शिकवले त्यांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. नोकरदार वर्ग सुद्धा एक एक रुपये मागे टाकून लेकरं शिकवतोय, नाही त्याला त्याच्या मनासारखं शिक्षण घेतायत आणि नोकरी करतायत. आमच्या हक्काचं आरक्षण असून तुम्ही आम्हाला म्हणताय ओबीसी आणि मराठा वाद होतोय. तुम्ही मराठ्यांना रोखू नका, कधीच ओबीसी आणि मराठा वाद होऊ शकत नाही, कारण ते मराठ्यांचा हक्काच आहे. आम्ही कोणाचा हिसकून नाही घेत. खाल्लं तुम्ही खूप दिवस, आमचा आहे ते त्या म्हणतोय. कोणाच्या आरक्षणाला नाही धक्का लागत, कसा नाही लागत ते.